डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय घटनेच्या शिल्पकाराचा.
वंचित बहुजन आघाडीचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय घटनेच्या शिल्पकारांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
यायला लागलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गेल्या परवा दिवशीच लोकसभेचं संसदेचं अधिवेशन सध्या चालू आहे. तर त्या लोकसभेच्या संसदेमध्ये अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं ते घृणास्पद आहे. या वक्तव्याचा सुद्धा आम्ही भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी तालुका शाखा, जिल्हा शाखा सोलापूर त्याचा जाहीर निषेध करत आहोत की जे संविधान बदलाची भाषा या ठिकाणी वापरत होते ते आता त्यांच्या कृतीमधून ते दिसून आलेलं आहे की याच्या अगोदर म्हणायचे की आम्ही संविधान जपतो, संविधानाची शपथ घेऊन आम्ही या केंद्र शासनमध्ये काम करतो, महाराष्ट्र शासनामध्ये आम्ही काम करतो, पण वास्तविक पाहता त्यांना बाबासाहेब आंबेडकरांचा तिटकारा आहे. कारण का तो म्हणलाच की आंबेडकर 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 हे किती बरं त्याचं नामस्मरण करायचं, फॅशन झाली म्हणजे त्या आंबेडकरांच्या नावाची. तर याच्या अगोदर तुम्ही जर एखाद्या देवाचं देवदेकाचं जर नामस्मरण केलं तर तुम्हाला स्वर्गामध्ये चांगल्या पद्धतीने जागा मिळते. अरे तू भाड्या पहिल्यांदा मर ना, मग तुझी जागा स्वर्गात आहे का नरकात आहे ते आम्हाला कळेल. पण अशा या नालायक हरामखोर या अमित शहाचा भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहोत. आणि त्यांनी त्याला त्यांच्या केंद्र शासन नरेंद्र मोदी यांच्या केंद्र शासन जे केंद्राचे शासन आहे त्यांनी त्याला ताबडतोब त्यांचा तात्काळ राजीनामा, गृहमंत्रीपदाचा राजीनामा घ्यावा. कारण का हे महत्त्वाचं पद ते अमित शहाकडे आहे, केंद्राचं गृहमंत्रीपद. तर त्याच्यासारख्या या दुर्लभ बुद्धीतून हे वक्तव्य येणं साहजिक नव्हतं, परंतु त्यांनी ते साहजिक वक्तव्य त्यांनी केलं आणि आंबेडकरांच्या या घोर त्यांच्या वक्तव्याचा अपमान केला, त्यांच्या नावाचा अपमान केला. तरी देखील आपण शंड आहोत का? पण आम्ही हे खपवून घेणार नाही. आज आम्ही फक्त तुम्हाला निवेदन द्यायला आलेलो आहोत, परंतु याच्या पुढे जर त्या अमित शहाने अजून जर असले वक्तव्य केलं तर आम्ही या ठिकाणी निवेदन न देता आम्ही रास्ता रोखू, आम्ही मोर्चे काढू आणि त्यांच्या फोटो काढून त्याला जोडी मारू. कायम फासाचा आम्ही या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडी Karmala सोलापूर जिल्हा आणि भारतीय बौद्ध महासभा Karmala आम्ही त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी करू. आणि एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि पुन्हाच एकदा या झालेल्या प्रकाराबद्दल अमित शहा याचा आम्ही दोन्हीही संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत.
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित चर्चेदरम्यान संसदेमध्ये अमित शहा याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती अवमानकारक वक्तव्य केले. या वक्तव्याने समस्त भारतीयांच्या भावना दुखावल्या आहेत. या वक्तव्यातून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय सेवक संघ यांच्या मनातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती असणाऱ्या द्वेषाची प्रचिती येते. या वक्तव्याचा तीव्र निषेध वंचित बहुजन आघाडी Karmala व भारतीय बौद्ध महासभा Karmala यांच्या वतीने करण्यात येत असून अमित शहा याची देशाच्या गृहमंत्री पदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी करत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.